नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि बातमी आता आपल्या अंकाई टंकाई किल्ल्यासंदर्भातली. अंकाई टंकाई किल्ल्याच्या पायथ्याशी शेतकऱ्याच्या शेतामध्ये एक मोठे भगदाड पडल्यानं अनेक चर्चांना आता उधाण आलं आहे. दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी येवला तालुक्यातील प्रभू श्रीराम यांच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या अगस्त्य ऋषींच्या सानिध्यात असलेल्या अंकाई टंकाई या किल्ल्याच्या पायथ्याशी मनमाड बाजूच्या भागामध्ये राजू धीवर यांची शेती आहे. सदरचे शेतकरी आपल्या शेतामध्ये मशागत करत असताना नांगराचा फाळ खोलवर केल्यानंतर जमिनीमध्ये एक खड्डा आढळून आला. मात्र हा खड्डा अतिशय रहस्यमय असल्यानं ते मोठे भुयार असल्याचं प्रत्यक्षदर्शींच्या निदर्शनास आलं. ही बातमी वाऱ्यासारखी परिसरामध्ये पसरल्यानंतर नागरिकांनी या ठिकाणी एकच गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान राजा महाराजांच्या काळामध्ये किल्ल्यावर जाण्या येण्यासाठी या गुप्त रस्त्यांचा वापर केला जात असे असं इतिहासकारांनी सांगितलं आहे. मात्र सोशल मीडियावर गुप्तधन सापडल्याच्या चर्चेमुळं या ठिकाणी नागरिकांनी एकच गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं. दरम्यान मनमाड येथील तलाठी प्रतिभा नागलवाद यांनी घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केला असून पुरातत्व विभागाला या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. पुरातत्व विभागाचे अधिकारी पाहणी करतील व त्यानंतर या बोगद्याचं कोडं उलगडेल असं सांगण्यात आलं आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी मनमाड प्रतिनिधी अनिल धामणे, नांदगाव.
मौजे अनकवाडे येथील शेतकरी राजाराम नारायण धीवर यांच्या अ, अ, शेतीमध्ये नांगरणी करत असताना अ, एक खड्डा पडलेला दिसून आलेला होता आणि त्यांनी अ, आम्हाला क मला फोन करून कळवलं होतं. तसं आम्ही वरिष्ठ कार्यालयाला कळ कळविण्यात आलेलं आहे आणि पुरातत्व विभागाचे अ, जे काही कर्म अधिकारी असतील ते येऊन पाहणी करणार आहेत.
काय वाटतं मॅडम?
एखादा भुयार वगैरे मध्ये असू शकतो, तसं अ, म- अ, आपल्याला काही सांगता येणार नाही. संबंधित विभागाचे अधिकारी येऊन आपल्याला माहिती देतील. सदर जागेचा अ, सदर जागेचा रिपोर्ट वरिष्ठ कार्यालयात कळविण्यात आला आहे.
येवला शहरात पहिल्यांदाच Jai Jijau farms and resort, one venue one destination. Pre wedding, लग्न समारंभ, साखरपुडा, गेट टुगेदर, बर्थडे पार्टी व इतर आनंदाचे क्षण साजरे करा आमच्यासोबत. कार्यक्रम तुमचा, व्यवस्था आमची. येवला शहरापासून हाकेच्या अंतरावर जय जिजाऊ फार्म्स अँड रिसॉर्ट, अंगणगाव, तालुका येवला. बुकिंगसाठी प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा. आपले विनीत मधुकर कासार व माणिक देवकर, येवला. मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.